चला तर मंडळी, आज आपण मस्त अशी mix bhaji बनवणार आहोत. मिक्स भाजीमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे भाज्या ॲड करून ती बनवू शकतो. इथे आज आपण मस्त अशी चवळी बटाटा आणि शेवग्याची शेंग घालून अतिशय चविष्ट अशी मस्त मसालेदार इथे आपण भाजी बनवली आहे. ही भाजी बनवण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. कुकरमध्ये अगदी झटपट होते. कमी साहित्यामध्ये चमचमीत काही बनवायचं असेल तर अशी भाजी नक्की करून पहा. बनवायला अतिशय सोपी आहे. सुरुवात करूया आजच्या आपल्या या recipe ला. नमस्कार, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. चवळी मसाला बनवण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर एक छोटंसं वाटण करायचं आहे. त्यासाठी इथे मी पाव तुकडा ओलं खोबरं घेतलं आहे, 1 इंच अद्रक घ्यायचं आहे, 7 ते 8 पाकळ्या लसूण आणि अगदी थोडीशी कोथिंबीर. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 1 चमचा इतकं जिरा घालून घेऊ. त्यानंतर 4 ते 5 काळी मिरी आणि 2 लवंग घालायचं. त्यानंतर घेतलेलं आहे आपण जे ओलं खोबरं, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण घालायचं आणि मस्त असं बारीक छान वाटून घ्यायचं. तर पहा, इथे मसाला आपला तयार झाला आहे. त्यानंतर इथे मी चवळी रात्रभर छान भिजवून घेतली होती. हे जे वाटण केलं आहे ते मी जे 125 ग्रॅम चवळी भिजत घातली होती त्यासाठी केलं आहे. अगदी मस्त पहा चवळी छान भिजली आहे. त्यामुळे अशी चवळी शिजण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. एक इथे मी बटाटा घेतला आहे, त्याचे थोडे मोठे मोठे काप केले आहे, म्हणजे त्याचा गाळ अजिबात होत नाही. त्यानंतर एकच मोठी शेंग घेतली होती आणि ती सुद्धा अशा प्रकारे मी कट करून घेतली आहे. तर चला आता फोडणी कशी द्यायची ते पाहून घेऊ. तर इथे मी कुकर गरम करायला ठेवला आहे. आपण जेव्हा चवळीची भाजी कुकरमध्ये बनवतो तेव्हा ती शिजण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन होते. तर यामध्ये मी जवळजवळ एक 3 पळी इतकं तेल घालून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठा बारीक चिरलेला कांदा, एक इथे आपल्याला मिरची घ्यायची आहे आणि थोडेसे कढीपत्त्याची पानं घेतले आहे. आता इथे आपल्याला हे सर्व छान भाजून घ्यायचं आहे. कांदा चांगला गुलाबी रंग होईपर्यंत आणि मस्त नरम होईपर्यंत आपण छान भाजून घेणार आहोत. तर इथे कांदा अगदी मस्त असं भाजला आहे. आता यामध्ये मी एक टोमॅटो घालणार आहे. तर टोमॅटोसुद्धा खूप जास्त घालायची गरज नाही, एक लहान आकाराचा टोमॅटो घेतला होता. आता आपल्याला टोमॅटो अगदी छान नरम होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आणि टोमॅटो मस्त असं भाजला आहे. आता यामध्ये आपण अगदी बेसिक जे आपले रोजच्या वापरण्यामधले मसाले आहेत ते घालणार आहे. मी पाव चमचा हळद घेतली आहे, 1.5 चमचा घरगुती लाल तिखट आणि खास करून इथे तुम्हाला 1 चमचा भरून ना मटन मसाला घ्यायचा आहे. मटन मसाला तुम्ही फक्त चवळी नाही तर इतर कोणत्याही कडधान्यामध्ये नक्की घाला. यामुळे आपल्या भाजीला किंवा आपल्या ग्रेव्हीला खरंच खूप छान चव येते. मसाला घातल्यानंतर थोडासा भाजून झाला की आपण जे वाटण केलं होतं ते घालणार आहोत.
तर इथे मी सर्व वाटण यामध्ये वापरणार आहे, कारण मी इथे फक्त पाव तुकडाच ओलं खोबरं घेतलं होतं. आणि तुम्हाला जर ग्रेव्ही खूप जास्त करायची असेल तर जे वाटण आहे त्याचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला हे वाटण किंवा हा जो मसाला आहे हा छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची आच फक्त स्लो ठेवा आणि तुम्हाला स्लो फ्लेमवर पहा अशा प्रकारे याला छान तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. तर इथे आपल्या वाटणाला मस्त असं तेल छान सुटलं आहे. आता यामध्ये आपण जी चवळी बटाटा आणि शेंग आहे ते घालून घेणार आहोत. त्यामधलं मी सर्व पाणी काढून घेतलं आहे. आता यामध्ये चवळी बटाटा आणि शेंग घातल्यावर आपल्याला अजिबात सुरुवातीला पाण्याचा वापर करायचा नाही. तर आपण जवळजवळ 2 ते 3 मिनिटं हे असं छान परतून घेणार आहोत. यामुळे सुद्धा आपल्या भाजीला छान चव येते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा याला सर्व छान एकजीव करून घ्यायचं. तर इथे सर्व छान अशा पद्धतीमध्ये मिक्स करून झालं की कुकरचं जे झाकण आहे ना ते अशा प्रकारे फक्त आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत बाजूच्या गॅसवर इथे मी गरम पाणी करायला ठेवलं आहे. कुठल्याही कडधान्यामध्ये जेव्हा आपण गरम पाणी घालतो ना तेव्हा ते कडधान्य अगदी पटकन शिजलं जातं. तर आता आपण जे मिक्स करून घेतलं आहे ते खाली लागायला नको कडधान्य, म्हणून फक्त मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी घालून ते यामध्ये घातलं आहे, जेणेकरून काय होणार की भाजी जी आहे किंवा जो मसाला आहे तो खाली लागला जात नाही. पुन्हा झाकण ठेवायचं आणि फक्त पाणी गरम होईपर्यंत आपण हे असं झाकायचं. तर इथे आपलं जे पाणी आहे ते सुद्धा मस्त असं गरम झालं आहे, ते आपण भाजीमध्ये घालून घेऊया. तुम्हाला किती घट्ट किंवा थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तितकं पाणी तुम्ही घालून घेतलं तरी चालेल. इथे मी चवळी छान पाण्यामध्ये भिजेल इतकं थोडं जास्त पाणी घातलं आहे, कारण शिजल्यानंतर याला अगदी मस्त असं घट्टपणा येतो. तर तुम्हाला जितकं हवे तितकं तुम्ही पाणी घालून घेऊ शकतात. आता सर्व छान आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या या भाजीला ना अगदी मस्त एक उकळी काढून घ्यायची, लगेचच झाकण लावायचं नाही. तर पहा मस्त अशी आपल्या भाजीला उकळी आली आहे. आता आपण जे कुकरचं झाकण आहे ते लावून घेणार आहोत आणि तुम्हाला फक्त मंद आचेवर एक शिट्टी काढायची आहे, त्यापेक्षा खूप जास्त शिट्टी काढायची गरज नाही. एक शिट्टीमध्ये आपली ही जी भाजी आहे अगदी व्यवस्थित शिजली जाते. तर एक शिट्टी झाल्यानंतर मी कुकर पूर्णपणे थंड करून घेतला आहे. त्यामधली जी वाफ आहे ती सुद्धा बाहेर गेली होती. तर पहा मस्त इथे आपली अशी चवळीची भाजी तयार आहे. यामधली शेंग सुद्धा तुम्ही पाहू शकतात, अगदी कुठेही तिचा गाळ झाला नाही किंवा बटाट्याचा सुद्धा गाळ झाला नाही. एका शिट्टीमध्ये चवळी, बटाटा आणि शेंग अगदी व्यवस्थित शिजली जाते. फक्त तुम्हाला मंद आचेवर ही भाजी शिजवायची आहे. तर चवळी सुद्धा पाहू शकतात अगदी मऊसूद शिजली आहे. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कमी वेळेत झटपट एखादी mix भाजी बनवायची असेल तर अशी चवळी बटाटा आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी नक्की करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन recipe सोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.